थाप मारा.
मन मोकळा.
मित्रांनो,
त्या त्याच्या नंतर काढ राहणार त्या.
नाव काय तुझं?
बांध बाजूले. ते त्यात ना चार बैलांचा व्हिडिओ काढून द्या भाऊ, यांच्या दोन बैलांचा, यांचा वेगळा काढ, त्यांचा वेगळा काढ.
कोणाचे चार बैल आहेत?
ते दोन दोन बैल दोन्हीच आतमध्ये.
द्या हो. किती जोड्या करून बॉस?
आज सहा सात जोड्या आहेत.
सहा. हे सगळे आपले आहे का?
तिकडे बी दोन पाहिजे.
कुठे ते? हा, हे दोन का? अच्छा, ही जोड का काय सांगता ही जोडचं?
ती जोडचे सांगायला एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ का? दाताला?
दाताला सहा सहा आहे.
सहा सहा आहे.
सगळ्या कामाला जोडाचे बैल.
सगळ्या कामाला दोघं. अच्छा, ही इकडचे?
तिचे सांगायला एक लाख दहा आहे, पण नव्वदला देऊन टाकू.
हां, नव्वदला. इकडचे?
तो एक आहे, ते सांगायला एकावन्न हजार रुपये, तो देऊन टाकू चाळीस एक्केचाळीस.
हां, चाळीस एक्केचाळीसला. हां, आता ही जोड आता दिसते, हिचा सौदा चालू वाटतं.
इथं समजा चालू आहे.
हां, कि कितीला मागताय ते?
काय चालू आहे त्यांचा बघतो ना. एकच मागता वाटतं ते.
अच्छा, तिकडेच एकच मागताय का?
हा, एक मागू राहिले अठ्ठेचाळीस हजार रुपये.
अठ्ठेचाळीसला मागताय. काय जोडची किंमत काय सांगता?
जोडची किंमत सांगायला अशी दीड लाख रुपये सांगतो, एक लाख तीस आले तरच बैल द्यायचे.
दीड लाख. एक तीस आले तर द्यायचे.
हा, नाही तर बैल द्यायचे.
मित्रांनो, सांगायचे दीड लाख आहे, पण एक तीस आले तर द्यायचे, नाही तर द्यायचे नाही असे.
मारले या बैल.
मित्रांनो, चारी बैलांचा सौदा झालेला आहे, दोघी जोडींचा.
धर ना, धर एक साईड धाव धर.
त्यांना बोलू की पोरायला.
हा, बोलावलंय ना मग.
हा, टाकून दे, टाकून दे. गुलाल मार दे त्यात ना, गुलाल फेक दे मुठभर.
ते आम्ही गुलाल नंतर मारून देऊ.
कुठले तुम्ही घेणार आहे?
सिन्नर.
सिन्नरचे का? काय नाव?
नाव सांगा.
खंडूल होणार आहे, खंडूल होणार आहे.
खंडूल होणार आहे. अच्छा, काय भावाने घेतली जोडा तुम्ही?
वर घेतली एक लाख एक हजाराला.
एक लाख एक हजाराला. अच्छा, दाताला किती होती शेटी?
सहा सहा आहे, सहा सहा सगळी गॅरंटी.
सहा सहा आहे. कामाची सगळी बोली दिली, सगळी गॅरंटी आहे.
हा,
अच्छा, आता पेमेंट रोख रोख?
सगळं रोख.
रोख रोख पेमेंट रोखाची.
चालेल, ठीक आहे. आता ही कोणी घेतली?
ही मुंबईवाले ते शेटीवर आले, पाच मिनिटं थांबा.
चालेल, ठीक आहे.
नवरून टाकतेच नाही
हो हो. कुठले तुम्ही?
गोराई, बोरवली, एसलवन.
गोराई, बोरिवली. अच्छा, मुंबई बोरिवलीच ना? लय लांबून आले मग.
साडेचारशे किलोमीटर दूर आहे.
साडेचारशे किलो. मित्रांनो, मुंबईहून कस्टमर चाळीसगावला येतोय करण भाऊ यांच्या दावणीवरती. केवढ्यात घेतलं तुम्ही आता जोड?
एक पाचला.
एक पाचला. अच्छा, करण शेटे दाताला किती पहिलं?
हे बैल सहा सहा आहे दोन्ही.
सहा सहा आहे का? काय काय बोली केली आता कामाची?
बोली काहीच नाही त्यांच्यावर, त्यांनी बैल शर्यतीला नेली.
बैल शर्यतीला नेले?
हा,
टांगेवाले
अच्छा अच्छा अच्छा.
आम्ही बुधवारी कॉल केला होता, त्यांच्याशी
हां,
त्यांचा मला कॉल आला, युट्यूबवरच कॉल आला त्यांना.
बोललो, त्यांनी फोटो पाठवले होते बैलाचे.
अच्छा, ओके ओके.
अगोदरच बोलणं झालं होतं आमचं.
अच्छा मित्रांनो, बोली वगैरे काही नाही बैलांची, त्यांनी फक्त त्यांना जोड आवडलेली आहे आणि जोड ते शर्यतवाले येते. आता त्यांनी ही जोड घेतलेली शर्यतीसाठी. आता बाकी त्यांचं तकदीर. बैल वगैरे गरम आहेत. एक एक लाख पाच हजारला जोड घेतलेली आहे. काय ना तुमचं घेणाऱ्यांचं?
रॉनी बस्त्याव डिमेलो, बस्त्याव डिमेलो.
रॉनी बस्तम.
लोकांसारखं फेकाफाकी बी नाही करायची. बैल एकाचे पंच्याऐंशी ला सांगायची, एकदा आला जेवढे लेखले तेवढ्याला सांगायचे बैल.
हां, बरोबर
हा, जास्ती फेकाफाकी नाही करायची.
काय करायचं ते?
फेकाफाकी करून काय उपयोग आहे? मालक समोर सांगताय ना,
बरोबर बरोबर.
ए हळू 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 त्यांचं बी काढून घे एक सवा.
जेवढे लेखले तेवढ्याला सांगायचे. एकाचे दीड लाख रुपये, एकाचे एक साठला बैल सांगायचे दीड लाखाला, कमी सांगायचे पण जास्ती सांगायचे नाही.
हां हां, दीड लाखाला. बरोबर.
सोन्या सोन्या थांबा, तसाच घर करावं द्या.
काय चालू इकडं?
घ्या घ्या, त्यांचं त्यांना त्यांचा आनंद व्यक्त होतो एवढं बैल फुकट भेटल्यामुळं.
<laughs>
हो दादा सोन्या,
मित्रांनो, यांनी सगळ्यांनी अंगावर गुलाल टाकून घेतलेला आहे.
तुझ्या लोकांच्या हरकने आपल्याला दोन हजार भेटू द्या भाऊ. आपण दोन हजारावर करून घेतो, आपल्यासाठी ते पैशासाठी नाही, फक्त गिराईक आलं पाहिजे बा. चालेल चालेल दादा.
चालेल, ठीक आहे शेठ. राहुल शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
किती आज दावणीवरती?
आज दहा बारा आहे.
दहा बारा आहेत का?
हो, सर्व झोपणीचे.
सगळे झुपणीचे आहे का? अच्छा, ये वासरे दाताला काही बैल?
सहा सहा दहा ते.
सहा सात दाते का?
हो, झोपाला उभाटे झोपाचे.
उभाटी झोपायचे का?
हो, दोन्ही अंडोले ते सहा सहा दहा ते दाबले नाही त्यांचे.
एक आंडू का दोघे आंडू येते? दोघे आंडू नाही का?
नाही
चालेल. गाडी वकराची बोली जाईल.
बोले राहील.
ओके. हां, एकटा आहे.
हो, एकच आहे.
याचं काय सांगता?
याचे चाळीस हजार.
चाळीस सांगता.
हो, करदात आवारे,
दाताला पूर्ण कर्जात हवा सगळी गॅरंटी आहे.
सर्व गॅरंटी कामाची.
अच्छा, या इकडचे
यांचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. ऊस थोडी झाली का हे?
हा, ऊस तोडीचे घेतले आपण, ऊस तोडवाला.
अच्छा अच्छा, तुम्ही घेतले का? दाताला कर्दात हवारेला आहे.
करदात आवारे
कामाची बोली जाईल.
कामाची बोली.
चालेल. इकडे ये.
त्यांची बी पंच्याहत्तर हजार.
यांचे पंच्याहत्तर. हा, हे दाताला सहा सहा.
सहा सात आठ.
काय हो शेठ?
हा,
ये निळे
ते बी सहा सात आठ.
सहा सहा आहे का?
हो, त्यांचे पंच्याहत्तर.
काय करता त्यांची ऑफर?
कमी जास्त करून देऊन टाकू व्यवहारात आला.
त्यांचे पंच्याहत्तर. अच्छा अच्छा, बरोबर. मित्रांनो, हे सांगायच्या किमती समोर या सम सौदावरती कमी जास्त होऊन जाईल, सगळी बोली राहील.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
चालेल, ते पण दाखवून देऊ. काय सांगताय मोठ्या बैलांचं?
त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का?
हो, ते बी कमी जास्त करून देऊ.
हो, चालेल, ठीक आहे. मित्रांनो, हे पण पंच्याऐंशी सांगायचे, कमी जास्त करून देऊन देतील समोर आल्यावर. किती सहा जोड्या का शेटास? तीन जोड्या, दोन दिले का?
हा, दोन दिले.
सहा आणि एक सात बैल आहे.
सात बैल, नऊ होते, दोन दोन बैल दिले.
नव्वद आहे का? अच्छा, ही गावरान
गावरान बैल आहे.
काय सांगता यांचं?
यांच्या सांगायचे पंचवीस.
सांगायचे पंच्याऐंशी. ओके, दाताला हो पूर्ण करतात करायला.
अर्धात करू.
कामाची बोली सगळी राहील, मारक्या आबाशा उसपाट्या सगळी.
सगळे बोलूया. सगळे सगळे.
अच्छा, हे इकडे याचे पंच्याहत्तर.
त्यांचे पंच्याहत्तर. हम्म.
ओके, दादाला हा बरोबर, समोराला कमी होईल.
दाताला बी हवारीला आहे. हो,
अच्छा, इकडे ये यांचे पंच्याहत्तर.
यांचे बी पंच्याहत्तर सांगा.
किती पंच्याहत्तरच्या भावाच्या काय?
हा.
ओके, हे बी करतात वारीला.
हा, पुरे झाले.
हां, एकटा याचं.
हा, एक याची जोडचा एक ऐकला आणि दोन बैल दुसरे दिले.
हां, अच्छा, याचं काय सांगता मग आता?
याचे एकावन्न हजार.
एकावन्न हजार. मस्त. वाजता दाताला किती?
ते दोन दोन दात आहे दोघं.
दोन दोन दाते का? झोपलाय गाड्याला?
ए टांग्याला चालले.
काय चालते का? अच्छा, तिकडचे
ते चार चार दात, चार दात एक सहा दात आहे.
चार चार यांची राहील गाड्याची, गाड्याची बोली राहील.
हा, ते गाड्याला चालू आहे.
गाड्या चालू आहे. चार दात सहा दात आहे मित्रांनो. हे खिल्लार आणि म्हैसूरमध्ये आहे. का बरं यांच्यावाली?
यांचे सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये, यांचे एकाहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर, यांचे एकाहत्तर. चालेल, समोर आल्यावर कमी होऊन जाईल.
हा, बस बसल्यावर कमी आधी म्हणजे मार्केटची बसाची सगळे बोलले राहिले.
मार्क्याची बोली राहील ना? चालेल, ठीक आहे. बाजूला हो. लाडू दाताला किती बैल?
चार चार जाती आकाश भाऊ.
चारशे जाती का? काय ऑफर करता?
यांची सांगायची एक पाच.
सांगायची एक पाच.
हो.
गाड्याला चालू आहे.
हो, गाड्या चालू आहे.
गरीब आहेत का एकदम?
गरीब, लहान पोऱ्या सोडू द्या, बाईला सोडू द्या.
किती लाडू आज?
हे बी दोन आहेत.
हे दोनच का? यांचं काय सांगायचे?
त्याची सांगायची एक वीस.
एक लाख वीस. दाताला चार चार दाती.
चार चार दाती ते.
गाड्या चालू.
गाड्याला चालू तुम्ही.
अच्छा, ये वासरू
त्यांचं सांगायचे एक्कावन्न हजार.
एक्कावन्न. दाताला चार दात.
चार दात.
गाड्याला चालू आहे पण.
हो, गाड्याला चालू. ते दोन दिले सकाळी बघा.
ते दोन दिले का?
हा, एकाहत्तर हजारला.
केवढ्यात दिले ते? एकाहत्तरला दिले. हा, क्या बात, दाखवून देतो ते पण. मित्रांनो, एकाहत्तरला दिली गावरान दोघे पण. ही बाजाराची खरेदी बाहेरची. चालेल, ठीक आहे.
चांगला बांगड्या.
शेटे दाताला किती इकडचे?
हे सहा सहा आहे दोघे.
सहा सहा आहे दोघी.
हा, गाडी वाकराला कंप्लीट आहे.
गाडी वखराला कंप्लीट आहे.
हा, यांचे एक लाख पाच सांगतो,
काय ऑफर करता? एक लाख पाच सांगताय. अच्छा, पंच्याऐंशी देऊन टाकशाल.
पंच्याऐंशी देऊन टाकू फायनल.
हे मधले हे बी सहा सहा आहे.
हे बी सहा सहा आहे, गाडी वगैरेला कंप्लीट.
या गाडी वखरा कंप्लीट. काय ऑफर यांचीवाली?
त्यांचे पंच्याऐंशी हजार, सत्तरला फायनल.
पंच्याऐंशी हजार. सत्तरला फायनल.
हां,
क्या बात आहे. इकडचे करतात करताय त्यां पंच्याऐंशी सांग.
तिकडे जात करू राहिले यांचे पंच्याऐंशी सांगायला. त्यांची टोटल कामाची बोली आहे, लोखंड्याला लाखांड्या.
सर्व बैल गरीब आहे आणि कामाची बोली राहील.
अच्छा अच्छा, त्यांचं कुठं होईल?
हे पंच्याहत्तरला फायनल होते.
पंच्याहत्तरला फायनल. घ्या बरं आकाश त्यांना असं थोडं तिकडं. मित्रांनो, यांची सगळे कामाची बोली आहे. यांना घ्या थोडं. ओके, आणि ही एक आहे मित्रांनो.
पूर्ण चालू बरं बरं का आकाश येते ते अनाडी नाही.
हां,
हे बा खांदेपा बैलांचे खांदे पहिले, याच्यावरून समजा बैल चालू का नाही चालू आहे.
हे बघा, बरोबर.
अरे मॅच.
चालेल.
या तुम्ही या सगळ्या या इकडे पुरा सर
तुम्ही घेतली? कुठलं गाव तुमचं?
आमचा दोन हजार मांडळ.
दोंडाईचा मांडर. काय नाव आपलं?
माझराव विलासराव देवरे.
माधवराव विलासराव देवले. केवढा घेतली तुम्ही आता देवले साहेबी?
एक्क्याऐंशी हजार मध्ये.
एक्क्याऐंशी हजारला. दाताला सहा सहा आहे का? अच्छा मित्रांनो, बावडू सगळ्या कामाची बोली का? अच्छा मित्रांनो, एक्क्याऐंशी हजारला घेतलेली आहे. सगळ्या कामाची बोली असणार आहे. सहा सहा दाती आहे. कुठले घेणार आहे?
हे धारशिरी जळगाव.
कुठलं? धारशेरी, धरणगाव तालुका,
धरणगाव तालुका.
युट्यूबला गेलं पाहिजे समजा ठिकाणी बरं का.
धरणगाव तालुका, जिल्हा जळगाव. काय नाव आपलं?
निखिल सुभाष पाटील.
निखिल सुभाष पाटील. केवढ्यात घेतली भाऊ जोड?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजाराला. लाडू भाऊ तुम्ही दिली?
हो, आपण दिली.
दाताला किती जोड?
चार चार जाती.
चार चार जाती. सगळी काय काय गॅरंटी दिली आता मग?
गाडीची गॅरंटी.
फक्त गाडीची गॅरंटी, मार्केट, पैसे रोख.
पैसे रोख.
माळवाला फोटो घ्या.
हो हो
दोन गिरे होते रोकडा त्याचे.
हा का?
हा, पण हे म्हणे आम्ही रोकडा देतो म्हणे.
अच्छा अच्छा,
म्हटलं चला तुम्हाला दिली जोडी.
घ्या थोडी जोड फिरवायची मग. पंच्याण्णवला का?
ते तिकडचे दिले सहा सात पंच्याहत्तर हजाराला तेव्हा.
तर तिकडचे पंच्याहत्तरला का? मित्रांनो, इकडचे सहा सात हात दिले पंच्याहत्तरला.
पोरा हल्ला नाही पाहिजे माळे बाबा, कमी नाही पडलं तरी चालती.
सुतावर सुतावर घ्या थोडं.
घे स्वतःला फिल्टर मध्ये घ्या.
मित्रांनो, कलीम शेठ यांची दावणी.
बोला आकाश भाऊ.
शेठ कुठे गेले आज?
शेट गेले ते बाहेर जरा बैल घ्यायला.
बाहेर गेले का? काय किंमत सांगता?
किंमत त्यांची एक पाच आहे.
एक पाच आहे का?
हा, दाताला कर्जात करू राहिले.
दाताला हो? करतात करायला. कामाची बोली पुरी बोली.
कामाचे पुरे बोले. बैल बसले मार्के ते मी बांधून दिले.
चालेल. किती आज दावणीवरती बैल?
हा, दावणीवर आठ बैल आहे.
आज किती बैल आणले? आठ बैल आहे का? सगळे झुपणीचे आहे का?
सगळे.
ओके.
आता हे मागून आले.
हे मागताय का?
हा.
कितीपर्यंत मागितले?
हे काय सत्तर बहात्तर करू आले.
अच्छा अच्छा. काय सांगितलं फायनल?
आपण फायनल पंच्याण्णव बोललो.
पंच्याण्णव बोलले का?
बोला, काढा नोट. नाही, अरे सत्याहत्तर ला घरी दिली आणि कुठं तुम्हाला असे बैल भेटायला लागले तर बापरे, लई कल्याण होईल आमचं ते. तिच्या आईला बैल बघा ना तुम्ही, एक एक सारखे ते एक गायचे दोन वासरू इथे.
शेठ नमस्कार. किती आज?
नमस्कार नमस्कार. आहे आठ नऊ.
आठ नाही होत का? ही जोड आहे.
हा, जोडून सर.
काय सांगता जोडचं?
काय सांगायला एक्क्याण्णव हजार रुपये.
एक्क्याण्णव सांगायला आहे. मित्रांनो, जोडचे सांगायला एक्क्याण्णव हजार आहे. द्यायचे द्यायचे होऊन जाईल.
होऊन जाईल ना कमी असं व्यवहार. मग हो, करत करेल.
दाताला पूर्ण मार्क्या बशा उसपेटा सगळी करा.
एकदम संपूर्ण गॅरंटी.
अच्छा, याचं काय सांगता?
त्याचे काय छत्तीस हजार रुपये.
त्याचे छत्तीस, दाताला पूर्ण.
हो.
अच्छा, इकडे हे सहा सहा दाते.
हे सहा सहा जाते शेट.
गरीब का?
एकदम गरीब.
काय सांगता?
त्यांचे सांगायला पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव. ओके. गाडी वक्कर कंप्लीट. हा, इकडे हे बी सहा सहा.
हे पण सहा सहा आहे. हो.
यांचं एक्क्याण्णव हजार.
यांचे बी एक्क्याण्णव हजार.
चालेल, ठीक आहे. इकडे
ते बी सहा सहा आहे.
हे बी सहा सहा आहे.
हो.
यांचं एकाहत्तर.
त्यांचे एकाहत्तर हजार रुपये.
सगळ्या कामाची बोली, सगळ्या बैलांची.
हो, संपूर्ण संपूर्ण.
ओके, चालेल.